मंडळी, प्रधानमंत्री आवास योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत सर्व राज्यांमध्ये सर्वेची कामं सुरू आहेत. पात्र लाभार्थ्यांची पडताळणी करून त्यांची नावं यादीमध्ये घेतली जात आहेत. यापूर्वी ग्रामीण विकास मंत्रालयानं सर्वेसाठी तीस एप्रिल ही अंतिम तारीख जाहीर केली होती, परंतु अजूनही खूप साऱ्या लोकांचे सर्वे बाकी आहेत, त्यामुळे ही तारीख काही दिवसांसाठी वाढवण्यामध्ये आली आहे. मंडळी, जर तुम्हाला देखील प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण शहरी अंतर्गत जर घरकुल हवं असेल तर लवकरात लवकर तुम्ही यासाठी अर्ज केला पाहिजे. यापूर्वी ग्रामीण विकास मंत्रालयानं सर्वेसाठी तीस एप्रिल ही अंतिम तारीख जाहीर केली होती, पण आता ती पंधरा दिवसांनी वाढवून पंधरा मे दोन हजार पंचवीस करण्यात आली आहे. मंत्रालयानं सर्व राज्यांना याबाबत कळवलं आहे आणि सर्वे नियमितपणे आणि पटापट करण्यास देखील सांगितलं आहे. जर तुम्हाला देखील घरकुल हवं असेल, तुम्ही घरकुलासाठी इच्छुक असाल तर तुम्ही आवास प्लस या ॲपच्या माध्यमातून देखील अर्ज करू शकता. आणि जर तुम्हाला ते येत नसेल तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन यासाठी अर्ज देखील करू शकता. अत्यंत सोपी पद्धत आहे. त्यामुळे मंडळी, जर तुम्ही घरकुलासाठी इच्छुक असाल तर लवकरात लवकर घरकुलासाठी अर्ज करा, नाहीतर ही संधी तुमच्या हातून जाईल. यापूर्वी देखील तारीख एकदा वाढवण्यात आली होती, आता ही तारीख दुसऱ्यांदा वाढवण्यामध्ये आली आहे. त्यामुळे इथून पुढे तारीख वाढवली जाईल का नाही याबाबत काहीही सांगता येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा. योजनांबद्दलच्या लेटेस्ट अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.